थंडगार असं मसाला ताक, तेही घरच्या ताज्या मसाल्यामध्ये बनवून मिळालं तर मजा येईल ना. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी अगदी मंद गॅसवर मी इथे तवा हलका गरम व्हायला ठेवलेला आहे. तवा गरम व्हायला लागला त्यावेळेलाच आपण यामध्ये एक चमचा धने, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा ओवा, एक चमचा जिरं, पंधरा ते वीस मिरी, चार लवंगा हे सर्व साहित्य घेऊन अगदी मंद आचेवर एक मिनिटभर याला आपण शेकून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जास्त भाजायचं नाही आहे, नाहीतर या मसाल्यांचा थोडासा कडवटपणा जो आहे तो ताकामध्ये उतरतो. अगदी हलका आपण परतून घ्यायचा आहे. आठ ते दहा पुदिन्याची पानं आहेत, वाळलेली घेऊ शकता किंवा पॅनमध्ये आपण हलकी परतून घेतली तरीही चालतात. हे सर्व साहित्य थोडंसं हलकं थंड होऊ द्यायचं आहे. एका मिक्सर जारमध्ये घेणार आहोत आणि यामध्ये घालायची आहे थोडीशी हिंग, पाव चमचा सुंठ पावडर किंवा ठेचलेली सुंठसुद्धा घालू शकता, एक चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ घालून हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं बारीक आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान अशी बारीक पावडर झालेली आहे. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही एका चाळणीच्या मदतीने ही पावडर चाळून घेऊ शकता, जेणेकरून त्यातले मोठे कण जे आहेत ते आपण वेगळे करू शकतो. आता आपली मसाला ताकाची पावडर रेडी झालेली आहे. याला आपण स्टोअर करून ठेवू शकतो एका एअर टाईट कंटेनरमध्ये. हवाबंद डबा घ्या आणि ही पावडर तुम्ही ठेवू शकता. आता आपण मसाला ताक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धी वाटी मलाईदार दही, यामध्ये चार पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, एक थोडा आल्याचा तुकडा, थोडीशी साखर घातलेली आहे. त्याच वाटीच्या मापाने दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आपला ताकाचा मसाला जो आहे तो अर्धा चमचा इथे मी वापरणार आहे. तुम्हाला तिखट कमी हवं असल्यास तुम्ही मिरची अवॉइड करू शकता. सर्व साहित्य मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि आता आपण एन्जॉय करणार आहोत मस्त असं घरच्या मसाल्यामध्ये बनवलेलं मसाला ताक. आणि तुम्हाला जर चटकदार हवं असेल तर यामध्ये थोडासा चाट मसाला घालायला विसरू नका. चाट मसाल्यामुळे याला आणखीन छान अशी वेगळी चव येते. सर्व करताना थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करूया आणि पुदिन्याची पानं ठेवून एन्जॉय करूया मस्त असं घरगुती थंडगार मसाला ताक. तुम्हाला आवडत असेल तर बर्फाचे तुकडेसुद्धा ॲड करू शकता.
चला तर मंडळी, तुम्हा सर्वांना आपल्या चॅनेलवरील रेसिपी, व्लॉग आणि सखी समृद्धीचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.